नगरच्या पाईपलाईन रोडवरील पंचवटीनगर येथील श्रीराम मंदिरात रामजन्मोत्सव सोहळा उत्साहात साजरा करण्यात आला. ईश्वर महाराज कदम यांच्या सुश्राव्य कीर्तनानंतर रामजन्म सोहळा पार पडला. यावेळी आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते नियोजित समाज मंदिराच्या कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. सावेडी येथील पाईपलाईन रोडवरील पंचवटीनगर येथे श्रीराम मंदिरात श्रीराम जन्मोत्सव विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. सकाळी परिसरातून श्रीराम पादुका मिरवणूक काढण्यात आली. यानंतर मंदिरात ईश्वर महाराज कदम यांचं रामजन्मावर आधारित कीर्तन झालं.
गेले, या नारदजी कुठून आलात, कसे आलात, अहो काय विचारता, कुठून आलात, कसं आलात. मग आज या पठ्ठ्याने कामाला जिंकलं म्हणे कामाला. बस जे तुम्हालाही लवकर शक्य झालं नाही ते मी आज शक्य केलंय. मी आज कामाला जिंकलं, कामदेवाला जिंकलं. आता फुशारकीने त्या ठिकाणी नारद सांगू लागले, कारण स्वतःची फुशारकी सांगायला कोणालाही आवडतं ना महाराज. शंकराला सांगू लागले, पण भगवान शंकर बोलले, ठीक आहे नारदजी, तुम्ही जिंकलाय कामदेवाला, ठीक आहे, ही गोष्ट तुम्ही माझ्यापर्यंत येऊन सांगितलंय, ठीक आहे, पण ही गोष्ट तुम्ही भगवान विष्णूला जाऊन सांगू नका, तो फार विचित्र आहे. नारदजी म्हटले, अरे मी काम जिंकलाय जे कधी कोणाला शक्य होत नाही, मला भगवंताला जाऊन सांगितलंच पाहिजे. मला या ठिकाणी भगवान शंकर अडवतायत, निश्चित यांना जे शक्य झालं नाही ते मी शक्य करून दाखवलंय ना, म्हणूनच हे असं बोलतायत.
दुपारी ठीक बारा वाजता पाळणा हलवून रामजन्मोत्सव सोहळा झाला. यावेळी आरती होऊन भाविकांना प्रसाद वाटप करण्यात आलं. अतिशय धार्मिक वातावरणात झालेल्या या सोहळ्यास परिसरातील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. रामनवमीचं औचित्य साधून परिसरात उभारण्यात येणाऱ्या समाज मंदिराचं भूमिपूजन आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झालं.
प्रभू रामचंद्रांच्या जयंतीच्या निमित्तानं आज आपण पाहतो की सर्वकडे हा श्रीराम जन्मोत्सव सोहळा आज आपल्याला पाहायला मिळतो आणि नगर शहरामध्ये विविध भागांमध्ये हा जन्मोत्सव सोहळा आपल्याला अत्यंत धार्मिक वातावरणामध्ये आपल्याला साजरा होताना पाहायला मिळाला आणि त्यानिमित्तानं अनेक धार्मिक कार्यक्रम देखील त्या त्या भागामध्ये आमच्या नागरिकांच्या वतीने करण्यात आले. आज देखील हा पंचवटी नगरमध्ये हा राम मंदिर आहे. गेल्या अनेक वर्षापासून आमचे सर्वजण या मंदिर ह्या मंदिर परिसरामध्ये राहणारे आमची जी काही मंडळ आहेत त्या सर्व श्रीराम सेवा समिती असेल यांच्या वतीनं त्या लोकसहभागातून अत्यंत चांगल्या प्रकारचं एक मंदिर उभारलेलं आहे आणि त्या माध्यमातून एक आध्यात्मिक काम या भागामध्ये चालतं. त्या माध्यमातून निश्चित आमच्या येणाऱ्या तरुण पिढीला त्या माध्यमातून एक चांगली प्रेरणा मिळते, चांगली एक धार्मिक शिकवण मिळते आणि या माध्यमातून येणाऱ्या समाजाला निश्चित त्या माध्यमातून चांगल्या प्रकारे दिशा मिळाल्याशिवाय राहणार नाही.
रामाची प्राणप्रतिष्ठा दोन हजार सात साली इथे झाल्यानंतर दरवर्षी रामनवमी उत्सव जोरात होतो आणि सर्व कॉलनी मेंबरांचं सहकार्य लाभतं. आणि आपल्या आत्ता आणि सकाळी पाच ते साडेसातपर्यंत योग शिबिर पण चालू झालेले आहेत पंचवीस दिवसापासून. आता ह्या वर्षी पण चालू केलेले आहे आपण, निःशुल्क चालू केलेले आहे. आणि दुसरं आता आपल्याला रूमसाठी माननीय संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते भूमिपूजन होणार आहे, त्यांना पण आपण बोलवलेले आहे, त्यांचा पण आपण आभारी मानतो. आणि दरवर्षी चांगले चांगले कार्यक्रम, गणपती उत्सव, इतर सामाजिक कार्यक्रम आपण करतो. मागच्या वर दोन वर्षापूर्वी आपण रक्तदान शिबिर पण केलं होतं.
यावेळी धीरेंद्र प्रताप सिंग, नामदेव घोडके, मारुती फुलारी, बाळासाहेब कणेरकर, भागचंद बालवे, बाबासाहेब दाणी, संजय टोपे, हनुमंत पवार, सुनील गायकवाड आदी उपस्थित होते. प्रतिनिधी yatin kamble, महानगर न्यूज ब्युरो, अहमदनगर.